स्वामी आपल्याला कधीही विसरत नाहीत, उलट आपणच कधी कधी स्वामींना विसरतो. आपण या जगात, प्रपंचात इतके गुरफटून जातो की खऱ्या मालकालाच विसरून बसतो. हे जग, ही नाती, हा पैसा, हा मान सन्मान हे सर्व मायेचे आवरण आहे, जे क्षणिक आहे. पण हेच आवरण आपल्याला इतके खरे वाटू लागते की जे या सर्वाचा मूळ आहे, जे शाश्वत आहे, त्या स्वामींचाच आपल्याला विसर पडतो. दैनंदिन चिंता, उद्याची काळजी, मुलांचे शिक्षण, नोकरीचा ताण या विचारांच्या गर्दीत स्वामींच्या नामासाठी, त्यांच्या स्मरणासाठी जागाच उरत नाही. मन इतके भरकटते की ज्याच्या कृपेने हे सर्व चालू आहे त्याच स्वामींचे नाम आपल्या ओठांवर येत नाही. अहंकार हाच देव आणि भक्त यांच्यातील सर्वात मोठा अदृश्य पडदा आहे. जेव्हा आयुष्यात थोडे यश मिळते, चार पैसे जास्त मिळतात किंवा लोक स्तुती करू लागतात, तेव्हा हे मी केले, माझ्या बुद्धीमुळे झाले, माझ्या कष्टामुळे मिळाले, हा मीपणाचा भाव बळावतो. हा मीपणाच आपल्याला स्वामींपासून दूर नेतो. जिथे अहंकार आहे तिथे देव असूच शकत नाही. स्वामीच करता करविता आहेत, आपण फक्त निमित्त मात्र आहोत, हा भाव विसरला की आपण त्यांचे नाम विसरू लागतो. हा अहंकारच आपल्याला त्यांच्या चरणी नतमस्तक होऊ देत नाही आणि त्यांची आठवण पुसट करतो. स्वामींनी आपल्याला अमूल्य असा मनुष्य जन्म दिला. श्वास घेण्यासाठी हवा, पिण्यासाठी पाणी आणि जगण्यासाठी असंख्य गोष्टी दिल्या. पण आपण या सर्व गोष्टी इतक्या गृहीत धरतो की त्याबद्दल कधी कृतज्ञताच वाटत नाही. जेव्हा आपण मिळालेल्या गोष्टींबद्दल कृतज्ञ नसतो तेव्हा आपण त्या देणाऱ्या मालकालाच विसरून जातो. आपले लक्ष नेहमी काय नाही या तक्रारीकडे असते. जर आपण प्रत्येक श्वासासाठी, प्रत्येक घासासाठी आणि मिळालेल्या प्रत्येक लहान सहान सुखासाठी स्वामींचे आभार मानू लागलो तर कृतज्ञतेचा हा भाव आपल्याला क्षणभरही स्वामींना विसरू देणार नाही. संगत हा मनाचा आरसा असतो. जर आपली संगत, आपले मित्र परिवार हे अतिशय भौतिकवादी असतील, ज्यांच्या चर्चेत केवळ पैसा, राजकारण, निंदा नालस्ती किंवा उपभोग हेच विषय असतील, तर आपले मनही तसेच घडते. अशा वातावरणात राहून स्वामींची आठवण राहणे कठीण होते.
या उलट सत्संगती म्हणजे स्वामी भक्तांची संगत, स्वामींच्या ग्रंथांचे वाचन, कीर्तन भजन ऐकणे. सत्संग हा एका अलार्मसारखा असतो, जो आपल्याला मायेच्या झोपेतून जागे करून स्वामींच्या अस्तित्वाची सतत जाणीव करून देतो आणि नामस्मरणाची प्रेरणा देतो. माणसाचा स्वभाव असा आहे की दुःखाचा डोंगर कोसळला, संकट आले की त्याला लगेच स्वामींची आठवण येते. तो मंदिराकडे धाव घेतो, नवस बोलतो, धावा करतो. पण तेच संकट दूर झाल्यावर आणि सुखाचे दिवस आल्यावर, सर्व काही मनासारखे घडू लागल्यावर तो स्वामींना सोयीस्करपणे विसरतो. त्याला वाटते, हे सर्व माझ्या कर्तृत्वाने मिळाले. खरी भक्ती तीच जी केवळ दुःखात नाही तर सुखाच्या शिखरावर असतानाही स्वामींचे पाय विसरत नाही. सुखात जे स्वामींना विसरतात तेच पुन्हा दुःखाच्या फेऱ्यात अडकतात. स्वामींचे नाम विसरणे यावर एकच आणि साधा उपाय आहे, ती सवय मोडण्यासाठी नाम घेण्याची सवय लावणे. जसे आपल्याला श्वास घेण्यासाठी वेगळे प्रयत्न करावे लागत नाहीत, ती एक सहज क्रिया झाली आहे, तसेच श्री स्वामी समर्थ हे नाम आपल्या श्वासाचा, आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनले पाहिजे. सुरुवातीला हे जाणीवपूर्वक करावे लागते, पण हळूहळू चालता बोलता, काम करता, अगदी झोपतानाही मनात नामाचा जप आपोआप सुरू होतो. ही नामस्मरणाची सवयच आपल्याला मायेच्या जंजाळात राहूनही त्यापासून अलिप्त ठेवते आणि स्वामींना विसरू देत नाही. आपण विसरलो तरी स्वामी आपल्याला कधीच विसरत नाहीत. त्यांची माया आईच्या मायेपेक्षाही हजारो पटीने श्रेष्ठ आहे. एक आई जशी अंगणात खेळात रमलेल्या आपल्या लेकराकडे घराच्या खिडकीतून दुरून लक्ष ठेवून असते, तसेच स्वामींचे आहे. आपण या संसाराच्या खेळात कितीही रमलो, कितीही दूर गेलो तरी त्यांची कृपादृष्टी, त्यांचे संरक्षण आपल्यावरून क्षणभरही हटत नाही. ते फक्त आपण त्यांना प्रेमाने एक हाक मारण्याची वाट पाहत असतात. आपण एक पाऊल पुढे टाकले की ते दहा पावले पुढे येऊन आपल्याला जवळ वहतात. श्री स्वामी समर्थ हे केवळ सहा अक्षरी नाव नाही, तर हा साक्षात तारक मंत्र आहे. या नावात कोट्यवधी ब्रह्मांडांना चालवणारी शक्ती सामावलेली आहे. हे नाम एक अभेद्य संरक्षक कवच आहे.
जेव्हा आपण हे नाम विसरतो तेव्हा आपण स्वतःला त्या संरक्षणापासून दूर नेतो आणि मग या जगातील चिंता, भीती, नकारात्मक शक्ती आपल्यावर सहज ताबा मिळवतात. स्वामींचे नाम घेणे म्हणजे स्वतःभोवती एक सुरक्षित किल्ला बांधण्यासारखे आहे. जोपर्यंत आपण नामात असतो तोपर्यंत कोणतीही वाईट गोष्ट आपल्याला स्पर्श करू शकत नाही. हा विश्वासच आपल्याला नाम विसरू देत नाही. कोणतीही चांगली सवय लावण्यासाठी अभ्यास किंवा सराव आवश्यक असतो. आपण स्वामींना विसरू नये म्हणून हा सराव दैनंदिन जीवनाचा भाग बनवला पाहिजे. दिवसाची सुरुवात स्वामींच्या रूपाचे ध्यान करून आणि त्यांचे नाम घेऊनच करावे. रात्री झोपताना दिवसभराच्या चुकांची कबुली देऊन, आभार मानून त्यांचे नाम घेतच झोपावे. जेवणापूर्वी, घरातून बाहेर पडण्यापूर्वी, नवीन काम सुरू करण्यापूर्वी, प्रत्येक महत्त्वाच्या कृतीच्या आधी क्षणभर थांबून त्यांचे स्मरण करण्याची सवय लावली तर हळूहळू विसरणे ही गोष्टच आपण विसरून जाऊ आणि स्मरण ही आपली सहज प्रवृत्ती बनेल. जोपर्यंत आपल्याला असे वाटते की मी माझे जीवन चालवत आहे, मी माझे कुटुंब सांभाळतो, मी नोकरी करतो, तोपर्यंत आपण विसरणारच, कारण हा कर्तेपणाचा अहंकार आहे. पण जेव्हा आपण हा भार स्वामींच्या चरणी वाहतो आणि स्वामी, हे जीवन माझे नाही, तुमचे आहे, आता तुम्हीच माझा सांभाळ करा, माझ्याकडून जे हवे ते तुम्हीच करून घ्या, अशी पूर्ण शरणागती पत्करतो तेव्हा सर्व जबाबदारी स्वामींवर जाते. मग आपण सेवक बनतो आणि स्वामी मालक होतात. आणि जो खरा सेवक असतो तो आपल्या मालकाला कधीही कोणत्याही परिस्थितीत विसरू शकत नाही. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.